नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे Uttung Bharari या चॅनलवरती. नेहमीप्रमाणे आजही एका महत्त्वाच्या माहिती संदर्भात आपण व्हिडिओ पाहणार आहोत. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मे महिन्यातल्या मानधनाबाबतचा हा GR आहे. तर नवीन चॅनलला नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे कुठल्याही स्वरूपातले माहिती, नवीन माहिती तुम्हाला सहज तुमच्या मोबाईलवरती मिळतील चॅनलच्या माध्यमातून. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तर इथे तुम्ही पाहू शकता, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पीय केलेला निधी वितरित करण्याबाबतचा आहे. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक इथे पाहू शकता तुम्ही 2000 22/2025 परिपत्रक क्रमांक आहे. तर इथे संदर्भ दिलेला आहे, पाहूया काय आहे. तुम्ही इथे दिनांक पण पाहू शकता. एक मिनिट, दिनांक 27 मे 2025 नवीन अपडेटचा दिनांक आहे. 2-3 दिवसाचा, काल परवा दिवशी आलेला 3 दिवसाचा आहे, 3 दिवस झाला हा GR येऊन. तर संदर्भ काय आहे ते पाहूया. 1 नंबरला आहे महिला व बाल विकास विभाग, तुम्ही पाहू शकता इथे. आणि 2 नंबरला आहे महिला व बाल विकास विभाग. आणि पुढील शासन निर्णय काय आहे ते पाहूया. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विविध कालावधीत निधी प्राप्त होत नसल्याने अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर 2 नंबरला आहे सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे मे 2025 या महिन्याचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद अर्थसंकल्पीय तरतुदींमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्याप्रमाणे एकूण रुपये तर 218 कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तुम्ही पाहू शकता इथे कॉलम आहे, सर्व डिटेल माहिती दिलेला आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता, नंतर तुम्हाला पाहायला मिळेल.
पहिल्या कॉलममध्ये आहे लेखा शीर्ष संगणक सांकेतांक उद्दिष्ट सर्व दिलेलं आहे इथे खाली, हे सर्व पाहू शकता तुम्ही इथे. आणि 2 नंबर कॉलममध्ये आहे अर्थसंकल्पीय तरतूद सन 2025 ते 2026 आणि 3 नंबर कॉलममध्ये आहे यापूर्वी वितरित निधी आणि 4 नंबर कॉलममध्ये आहे या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी. इथे केंद्राचा हिस्सा व राज्याचा हिस्सा सर्व आहे, तुम्ही सर्व पाहू शकता. आणि 3 नंबरला पाहूया, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी. तसेच केंद्र हिश्श्याची निधी प्राप्त करून घेण्याच्या अनुषंगाने केंद्र शासनाकडे पाठपुरावा करावा. 4 नंबरला आहे सदर शासन निर्णय नियोजित विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 146 का 1472 दिनांक 4/4/2025. तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 148 व्या 6 दिनांक 17/4/2025 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. 5 नंबरला आहे सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या इथं वेबसाईट आहे या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून याचा सांकेतिक क्रमांक आहे इथं पण तुम्ही पाहू शकता असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने सांकेक्षित करून काढण्यात येत आहे. तर महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. तुम्ही इथे सर्व पाहू शकता. आणि हे जे कॉलम आहे तुम्ही स्क्रीनशॉट काढून नंतर पाहू शकतात. तर नवीन अपडेटनुसार माहिती कशी वाटली, अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. सर्वांचं धन्यवाद.